नमस्कार. जीवन आणि अध्यात्म मालिकेच्या अकराव्या भागात तुम्हा सर्वांचे पुन्हा स्वागत. आता आपण मोक्षाच्या जवळ आलो आहोत, म्हणून आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. जीवनाचे खरे ध्येय काय आहे आणि आनंदाची खरी व्याख्या काय आहे? आपण जीवनात काय करतो? आपण सतत काहीतरी मिळवण्याच्या मागे धावतो. चांगले घर, चांगली नोकरी, चांगले रिलेशन्स, नातेसंबंध. आपण मानतो की हे मिळाल्यावर आपल्याला आनंद मिळेल. पण अध्यात्मशास्त्र याला आव्हान देतं. ते म्हणतं, आनंद बाहेर नाही, तो आत आहे. आपण मागच्या एका एपिसोडमध्ये निष्रेयस अभ्युदय हा शब्द पाहिला. जीवनाचे दोन मुख्य ध्येय आहेत. अभ्युदय म्हणजे प्रॉस्पॅरिटी. याचा अर्थ ऐहिक जीवनातील यश, आरोग्य, संपत्ती आणि समाजात सन्मान मिळवणं. हे ध्येय महत्त्वाचे आहे कारण ते आपल्याला सुरक्षितता देते. आणि निष्रेयस, लिबरेशन, हे आहे मोक्षाचे ध्येय. हे आपल्याला कायमस्वरूपी शांती आणि आत्मिक समाधानाकडे घेऊन जातं. अध्यात्माचा अभ्यास आपल्याला शिकवतो की अभ्युदय म्हणजे सुख हे तात्पुरतं आहे, तर निष्रेयस म्हणजे शांती किंवा मोक्ष हे चिरंतन आहे. खरे जीवन ध्येय आहे आनंद मिळवणे नव्हे, तर दुःखाचा मूळ स्रोत नष्ट करणं. ज्याला आपण आनंद म्हणतो तो सहसा सुख असतो. सुख हे नेहमी बाह्य गोष्टींवर अवलंबून असतं. चांगलं जेवण, आवडती भेट, कौतुक. जोपर्यंत वस्तू किंवा परिस्थिती आहे तोपर्यंत आनंद आहे. वस्तू गेली की दुःख सुरू होतं. याला अध्यात्मात सापेक्ष आनंद म्हणतात. खरी आनंदाची व्याख्या आहे चैतन्य किंवा आत्मिक स्थिरता. जेव्हा तुमच्या मनात कोणतीही इच्छा, भीती, अपेक्षा शिल्लक राहत नाही, तेव्हा जी शांत, स्थिर आणि स्वयंप्रकाशित अवस्था निर्माण होते ती खरी शांती आहे. हे समाधान कोणत्याही वस्तूवर अवलंबून नसते. म्हणूनच जीवनमुक्त व्यक्ती जगात राहूनही समाधानी असतो, कारण त्याचे सुख बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते. जीवनाचे अंतिम ध्येय हे आहे की आपण आपली कर्तव्य करत असताना आपले अंतिम ध्येय म्हणजे मोक्ष यापासून विचलित होऊ नये. आनंदी होण्याचा प्रयत्न करण्याऐवजी दुःखाचे मूळ कारण शोधून ते नष्ट करा, तेव्हा आनंद आपोआप प्रकट होईल. पुढील दोन भागात आपण या प्रवासातील सर्वात महत्त्वाच्या घटकावर लक्ष केंद्रित करू, गुरु आणि गुरुतत्व.